चिंचपोकळी स्टेशनला उतरून मी पोहोचले लालबागच्या स्वामीचरण यांच्या कांस्यथाळी फूट मसाज केंद्र या ब्रांचला. नुकतेच दोन वर्ष झाली आणि यांच्या कस्टमरांचे लाईव्ह रिव्ह्यू घ्यायला मला फार उत्सुकता होती. वात, पित्तदोष, जॉईंट पेन, गुडघेदुखी याच्यापासून यांच्या कस्टमरांचे कसे निदान झाले हे आपण पाहूयात.
म्हणजे दोन वर्ष पूर्ण झाले स्वामी चरण या यांच्या या ब्रांचला आणि भरपूर असे कस्टमरचे रिव्ह्यू आहेत की त्यांना छान अनुभव आला. तर तुमचा कसा अनुभव आहे मला सांगा.
मी ते मला अनुभव छान आलाय, पण मी ती सुरुवात स्टार्टिंगला आले ना तर मला टाच पेन होतं, टाचेला पेन होत होतं. मला तीन महिने कंप्लीट होतील, पण मला मांड्या दुखायच्या, पोटऱ्या दुखायच्या, कंबर दुखी कमी आली, पुष्कळ फरक पडला.
काय त्रास होता तुम्हाला आणि कसा रिझल्ट मिळाला?
मी तर पहिल्या दिवसापासून आहे. आज पूर्ण दोन वर्षापासून मी माझ्या करते गुडघ्याचं. गुडघे खूप दुखत होते आणि गुडघ्यामध्ये ना सारखे कचकच आवाज यायचे. ते आवाज येणं पण बंद झालं मला आणि पाय दुखणं, गुडघे दुखणे कमी झाले.
स्वामीचरण यांच्या टोटल ऑल ओव्हर इंडियामध्ये एकशे सात ब्रांचेस आहेत. तुम्हाला सुद्धा लोकांची सेवा करायची असेल तर तुम्ही सुद्धा यांची फ्रँचायसी घेऊन स्वतःची ब्रांच ओपन करू शकता. ओनरला कॉन्टॅक्ट करून दर्शना मांजरेकर, पूर्ण डिटेल्स मी कॅप्शनमध्ये मेन्शन करते. कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. तुम्ही सुद्धा व्हिजिट करून तुमच्या आजाराचे निदान करू शकता किंवा एक ब्रांच ओपन करू शकता. तर नक्की व्हिजिट करा.